बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक जयवंत दळवी लिखित कादंबरी बाजार, प्रकरण दहावे. देऊ रतन क्लॉथमध्ये उभा होता. थंडीचे दिवस. रतनलाल शेठनी त्याला सांगून ठेवलं होतं, बरोबर साडेआठला दोन कप चहा पाहिजे. एरवी देऊन टाइम पाळला नसता. तो हल्ली तसा गिरायकांची पर्वा करीत नव्हता. चहा हवा तर प्या, नाहीतर पिऊ नका. झक मारत थांबतात त्याची वाट बघत आणि बेस पितात. देऊचं लक्ष या कामातनं उडालं होतं. झाले आता तीन चार वर्ष. आयुष्यभर तेच तेच करीत बसायचं. चहा करून दाखवतो म्हटलं तर कालिदास स्टोव समोर बसायला देत नाही. एवढंच नव्हे तर पूर्वी चहाच्या पावडरी आणायला कालिदास देऊला न्यायचा. आता तो देऊला नेत नाही. मिक्सचरचं प्रमाण कळेल म्हणून आता तो बाळूला नेतो. बाजारात जाताना बाळूच्या गळ्याभोवती हात टाकतो आणि पायातून सारखे सुटणारे सैल स्लीपर ओढत चालत राहतो. तीन चार वर्षापूर्वी कालिदास देऊला आत झोपायला सांगायचा. एकदा त्यानं देऊला मारलाही होता, आत झोपला नाही म्हणून. मग मग तो पहाटे बाहेर फुटपाथवर सुद्धा यायचा. तीन चाराच्या सुमाराला खांद्यावरचं पांघरून लोंबवीत आणि अंगावर पांघरून घेऊन तो देऊच्या अंगावर पडायचा. आणि आता चहा करायला शिकव म्हटलं तर तो बिथरला. आता बाळू मिळाला, अधिक गोरा आणि गुळगुळीत आहे. मध्यंतरी मदन्या होता, पण कालिदासच्या चाळ्यांना कंटाळून तो पळाला. कुठं गेला दिसलाच नाही. देऊला आता साधारण संशय होता. त्याला आज ना उद्या जावं लागणार. चंदू शेठकडे वीस वर्षांचा पोऱ्या तो एकटाच होता, म्हणून तो रतन शेठच्या मागं होता. त्यानं दोन चारदा रतनलाल शेठला सांगितलं होतं, कुठलीही नोकरी त्याला चालली असती. कापडं मापणं, पॅकिंग करणं, इथं नाही तर नवनीत भाईकडे मंगलदास मार्केटमध्ये. एकदा रतनलाल शेठनी नवनीत भाईला सांगितलं होतं. नवनीत भाई काय बोलला तोंडातल्या तोंडात ते देऊला कळलं नव्हतं. नवनीत भाईनं त्याच्यावर नजर फिरवीत त्याला फक्त एकदा न्याहाळून घेतलं होतं. त्यामुळे आज ना उद्या रतनलालजीकडे जमेल अशी त्याला आशा होती. रतनलालच्या दुकानात थोडा वेळ उभं राहायला सुद्धा त्याला आनंद वाटायचा. ते दुकान सुलक्षणी होतं. रतनलालनं हे दुकान खोललं आणि त्याची भरभराट सुरू झाली, म्हणून त्यानं ते दुकान मुद्दाम ठेवलं होतं आणि तो स्वतः त्याच दुकानावर बसत होता.
देऊला वाटायचं याच दुकानात आपल्याला कापडं मापायचं काम मिळालं तर कदाचित कदाचित आपलंही भाग्य उजळेल. उद्या रतनलाल मेल्यावर नवनीत भाई म्हणेल, देऊ हे दुकान तू चालव. विचार करीत देऊ दुकानात उभा होता. नुकतेच कामगार दुकानाच्या पायऱ्यांना हात लावीत भक्तिभावान दुकानात शिरले होते. प्रेमलाबाई दुकानात झाडू मारीत होती. प्रेमलाबाई तशी म्युन्सिपाल्टीची झाडूवाली, मूळची मेसाण्याची, आता पन्नाशीकडे आली, स्थूल झाली, पण तिनं आपलं रूप टिकवून धरलंय. बाजारात ती कचऱ्याची गाडी ढकलते तेव्हा भाजीवाले फळेवाले तिची चेष्टा करतात. त्याचवेळी देऊचा फेरा तिथं असला तर ते आग्रह कर करून तिला चहाचा कप देणारच. तिलाही हे सगळं माहीत असतं. ती एकेकाकडे बघून नाक उडवते, ओठ मुरडते, घागऱ्याचा घोळ मांडीत सारून बाजूला बसते आणि चहा पिते. कुणाला फाजीलपणा करीत तिच्या नाकातल्या चमकीचा खडा हात लावून बघायचा असेल तर बघू देत आणि गाडी ढकलत पुढे जाते. तिचं तांबूस गोरेपण देखण्यालायक आहे. हातावर तिनं मुरलीधर कृष्ण गोंदवून घेतलाय. हनवटीवर वेलचीचा दाना गोंदलाय. भुवयांच्या मधोमध लवंग गोंदली आहे. काठेवाडी सैल चोळीतले ऐन्याचे तुकडे पडलेले असतात. सुट्टी घेऊन मेसाण्याला जाते तेव्हा आल्यावर तिची ऐट बघण्यासारखी असते. चोळीवरचे ऐने जाम चमचमत असतात, म्हणजे त्यातनं किरण सुद्धा उठतात. तिची चोळी सैल असते, पाठ पूर्ण उघडी असते. कुशीकडे संपलेल्या चोळीची नाडीच तेवढी पाठीवर. नाडीची गाठ लोंबती. ती चालताना गोळे हलतात की गोळे हलवीत ती चालते ते कळत नाही. फळवाल्याच्या घाटी बायका विक्रीला बसतात त्या सुद्धा प्रेमलाबाईच्या छातीकडे बघत राहतात. लहानशा दुकानात चौघे कामगार. देऊ उभा होता. तेवढ्यात उडत उडत आल्यासारखी रतनलालची गाडी आली. नवनीत भाई उतरून आत येईल, आत यावा असं देऊला वाटलं होतं, पण तो आला नाही. रतनलाल उतरल्याबरोबर गाडी वेगानं निघून गेली. गाडीचा आवाज सुद्धा येत नाही. रतनलाल आखडल्यासारखा आत आला. कॅशियरच्या पिंजऱ्यात गेला आणि ओलसर झाल्या नाकावर हाताचे तळवे ओढत म्हणाला, केम देवजी, केम छे सारू. असं म्हणत देवजीनं कप भरला. कपावर तरंगणाऱ्या वाफा बघून रतनलाल खुश झाला. आहा असं तोंडानं आवाज करीत मिटक्या मारीत रतनलाल चहा पिऊ लागला.
आज नी चाय घणी सरस छे, असं म्हणत त्यानं आणखी एक कप चहा घेतला. समद्यांना आपो, असं म्हणत त्यानं चौघा कामगारांना चहा द्यायला लावलं. जोनी प्रेमलाबाई, असं म्हणताच प्रेमलाबाई घागऱ्याचा घोळ मांडीत नको तिथं सारत पुढं आली आणि शेजारीच एका गठ्ठ्यावर बसली. ती गठ्ठ्यावर बसते तेव्हा पाय खाली सोडत नाही, पाय गठ्ठ्यावर घेते आणि दुशीकडे गुडघे फाकते. हे ती मुद्दाम करते रतनलालसाठी. कामगारांना आता त्याची सवय झाली होती. देऊन तिला चहा दिला नाही, कारण तिला रतनलाल आपला अर्धा कप देतो. तो कप घेऊन ती घोळत घोळत खेळ केल्यासारखी चहा पिते. मग रतनलाल बराच वेळ तिला चष्म्याच्या जाड काचा खालीवर करीत बघत राहतो. तीही थोडा वेळ आराम केल्यासारखी गठ्ठ्यावर बसून राहते. बोटानं नाकातल्या चमकीचा खडा दाबते. मुका घेण्यासाठी ओठ पुढे करावे तसे करते आणि ढुशीकडे हलवते. तसं करताना खूप श्वास घेतल्यासारखा नाकाने आवाज करते. मग उगीच पाठीवरच्या नाडीची गाठ सोडते आणि छाती खाजवल्यासारखी करते. चोळीत आत हात घालून चौघे कामगार बघतात न बघतात त्यांना आता सवय झाली आहे. त्यांची नजर ही मेली आहे. फक्त रतनलालच्या काचा खालीवर हलत असतात. जाताना ती अदनमधनं अडचण आहे असं सांगून कर्जाऊ पैसे मागते. रतनलाल पाचाची नोट देतो. ती घेताना पगार झाला की देईन असं प्रेमलाबाई सांगते, पण कधी देत नाही. पायातले चांदीचे मोठे फुगीर बाळे छुमछुम वाजवीत ती निघून जाते. ती तशीच गेली. ती जाताच रतनलालच्या लक्षात आलं, देऊ अजून उभा आहे. अरे तुला दिला ना पैसा, असं तो एकदम ओरडला. पैसा मिळाला पण देऊ तिथं नुसता रेंगाळला. ते माझ्या लक्षामध्ये आहे. नवनीत को बोला है, दमना तू अपना काम करो, भागो, असं म्हणत रतनलालनं पुढ्यातल्या टेबलावर कोपर टेकले. देऊ खाली उतरला. उतरता उतरता मनाशीच म्हणाला, आता किती दिवस झाले, वर्ष तरी गेलं. हा म्हातारा एवढं एकच सांगतो, नवनीत को बोला है, नवनीत को बोला है, तू अपना काम करो. सुजाता हॉटेल समोरचा सोन सुरकर लॉटरीवाला आज एकदम तेजीत होता. आपल्या स्टँडवरच्या Majestic book stall K V Kothawale या मोठ्या बोर्डाला त्यानं दहा रुपयांचा फुलांचा हार घातला. लक्ष्मीच्या तसबीरला हात घालून उदबत्त्या लावल्या.
सुजाता हॉटेलातला एक मोठा फळा आणला आणि त्यावर खडून मोठ्या अक्षरात लिहिलं, आम्ही विकलेल्या number W H one two five one zero five two या तिकिटाला पाच लाख रुपयांचे बक्षीस मिळाले. ग्राहकाचे अभिनंदन. मालक S Y Sonsurkar, Hanuman temple lottery centre. Sonsurkar इतक्या गडबडीत आणि उत्साहात होता की त्यानं फळ्यावर खडून लिहिता लिहिता पाचावर सात पूज्य लिहिली. सुजाताचा उडपी मालक गल्ल्यावरून हेल काढीत ओरडला, ए मॅड सोनसुरकर, तुझ्या बापानं कधी आकडा लिहिलाय का रे? तरी सोनसुरकराच्या लक्षात आलं नाही. अरे शेवटची दोन पूज्य पुसून टाक. तेव्हा त्याच्या लक्षात आलं. मग सोनसुरकरानं पिशवीतून तीन चार फटाक्यांचे पुडे काढले आणि एकदम धडाधड माळा पेटून मारुतीच्या देवळाचा सगळा आसपास दणा आणून टाकला. हजारभर कबूतर आकाशात उडाली. सोनसुरकराच्या स्टॉल पाठशी शे शंभर माणूस जमला. त्या सर्वांना त्यानं पेढे वाटले. सोनसुरकरानं कुणातरी अज्ञात माणसाला तिकीट विकलं होतं. त्या माणसाला पाच लाख रुपये मिळाले होते. पण पाच लाख सोनसुरकरलाच मिळाल्यासारखा तो नाचत होता. सोनसुरकर पेढे वाटतोय असं कळताच देवळासमोरचे भिकारी पुढे आले. समोरच्या फुटपाथवर बसणारे प्लंबर, सुतार, रंगारी सगळे कारागीर पेढ्यासाठी धावले. कचरेवाला जग्गू आणि त्याचे मित्र श्रीपती प्लंबर सुद्धा होता. शुद्धीवर होता. लालबाई झाला नव्हता, पण त्याच्या पायजम्याच्या चिरफळ्या उडाल्या होत्या. पेढ्यासाठी म्हातारा सोनू प्लंबर सुद्धा वाकडे पाय टाकीत आला होता. त्याच्या खाली चड्डीचे पाय शिवणीत तुटून गुडघ्याखाली लोंबत होते. त्यानं सोनसुरकराच्या हातनं पेढा घेताना विचारलं, तुला केवढ्याचा लागला? मी विकलेल्या तिकिटाला पाच लाख, असं सोनसुरकर म्हणाला. पण सोनूला काही कळलं नाही. हातात पडल्या पिवळ्या पेढ्याकडे बघत तो बराच वेळ आपल्या ओठात हसत होता. तो किती दिवसांनी पेढा खात होता कोण जाणे. देऊ पेढ्याचे कण चावत सोनसुरकराच्या तोंडाकडे बघत होता. या सोनसुरकराबद्दल त्यानं खूप ऐकलं होतं. दिवाळीची बंपरची त्यानं एका दिवसात पंधरा हजाराची तिकीट विकली होती. दसऱ्याची बंपर लॉटरी सुद्धा त्यानं एकूण वीस बावीस हजारांची विकली होती. त्याला तो स्पॉटच तसा मिळाला होता. स्टेशन समोरून येणारी गर्दी त्या नाक्यापर्यंत यायची. याच रस्त्यावर मोठं मार्केट, समोर मारुतीचं देऊळ, तिथनंच जवळ जैन मंदिर.
त्याला फारसं काही करायचं लागत नव्हतं. लोक तिकीटं फाडून घ्यायचे आणि पैसे द्यायचे. फुटपाथवर त्याचा स्टँड आहे. तो स्पॉट त्यानं दिला तर त्याला वीस हजारांची पागडी द्यायला लोक तयार होते. दर दिवशी दहा पंधरा रुपये तर तो तिथं फेरी मारणाऱ्या पोलिसांना देतो. देऊला त्याचा हेवा वाटायचा. लॉटरीचा सेंटर कुठंतरी कोपऱ्यात टाकावा असा देऊचा विचार होता. सोनसुरकर म्हणाला होता, आता लेट झाला देवजी, तसा स्पॉट मिळाला तर स्टॉल खोल. आज गजबजलेला प्रत्येक कॉर्नर लॉटरीवाल्याने घेतलाय. ते खरं होतं. देऊन खूप ठिकाणी फिरून पाहिलं होतं. प्रत्येक कोपऱ्यात स्टँड टाकून पोऱ्यांनी मॅजेस्टिक लॉटरी खोलली होती. अशोकवाडीतल्या लंगड्या तुक्याला लायन्स क्लबने हातानं चालवायची तीन चाकी सायकल दिली होती. तुक्याच्या कमरेतून काड्या झाल्या होत्या. तो हातानं हँडल फिरवून सायकल फिरवायचा आणि तिकीटं विकायचा. पण त्याला सायकल थांबवायला मोकळा कोपरा मिळत नव्हता. तो कुठे जरा दमून थांबला तरी तुक्या पुढे चल असं लगेच लॉटरीवाले पोरे ओरडायचे. त्यामुळं देऊन लॉटरीचा विचार सोडून दिला होता. अदनं मधनं तो तिकीट मात्र घ्यायचा. सोनसुरकर अजून रंगात होता. पण देऊ फार वेळ थांबला नाही. तो कीर्तिकर रोडवर वळला. लक्ष्मीनं आणि इंदूनं अर्धा फुटपाथ आणि अर्धा रस्ता धरून गाडी गाडीभर मोसंबीची रास ओतली होती. पोलिसांना जास्त चिरीमिरी दिली असणार. त्या दोघींनी आपापला माल समोरासमोर ओतला होता. कॉम्पिटिशनने त्या विक्री करीत होत्या. त्या आणि त्यांचे नवरे गळ्याच्या शिरा ताणून बोंबलत होते. मोसंबी रुपयाला तीन लावली होती. त्यांचे तीन तीन चार चार पोरं तिथंच बाजूला खेळत होते. लक्ष्मीचा थोरला पोरगा नऊ वर्षांचा, तो तिथंच पाठीपुस्तक घेऊन अभ्यास करीत होता. लक्ष्मीनं त्याला कॉन्व्हेंटमध्ये घातलं आहे. त्यासाठी शाळेला तिनं तीन हजारांची देणगी दिली. लक्ष्मीच्या नवऱ्यानं गावाकडे कर्ज काढलं तीन हजारांचं. इंदू आणि लक्ष्मी बहिणी बहिणी आहेत. केळ बाजाराच्या समोर त्यांचा राहायचा गाळा आहे. चार फूट बाय सहा फूट. तिथंच दोघी राहतात. आलटून पालटून गरोदर असतात आणि बघाव्या तेव्हा हसत असतात. दिसायलाही बऱ्यापैकी आहेत. नवरे मात्र दोघींचेही दिसायला घाणेरडे आहेत. दोघीही देऊकडचा चहा प्यायल्या. सांभाळून राहावा, गाडी आली म्युन्सिपाल्टी तर वांदा होईल, असं देऊ लक्ष्मीच्या नवऱ्याला म्हणाला. छा, आज नाही गाडी, गाडीवाले वर्दी देऊन गेलेत, असं लक्ष्मीचा नवरा म्हणाला आणि मोठ्याने किंचाळून ओरडला, अरे ले ले, रुपयाला तीन, रुपयाला तीन. नरसू भट प्रत्येकाच्या मालावर फुल टाकीत होता. तीस पस्तीस वर्षांचा खुरटा निस्तेज ब्राह्मण.
खरा ब्राह्मण होता की नाही कोण जाणे. लुकडा, कमरेला एक झिरझिरीत पंचा, मच्छरदानी इतकाच झिरझिरीत, आतलं सगळं दाखवणारा, मुठभर कंबर, खोलगट पोट, बरगड्या, फक्त हनवटीपुरतीच दाढी. त्याच्या गालावर दाढी वाढतच नाही. हनवटीवरची दाढी सुद्धा चार बोट, अधिक वाढतच नाही. रोज सकाळी फुल बाजारात जातो. तिथं फुलांच्या करंड्या ट्रकमधून उतरताना रस्त्यावर फुलं पडतात, ती गोळा करतो आणि मग मार्केटात येतो. फळवाले भाजीवाले जिथं जिथं बसलेले असतात तिथं तिथं त्यांच्या मालावर दोन दोन फुलं टाकतो. प्रत्येकाकडून पाच दहा पैसे मिळतात. नेहमीच प्रत्येकजण देतो असं नाही. देहूला सुद्धा तो फूल देतो, पण देऊ त्याला काही देत नाही. लक्ष्मीच्या आणि इंदूच्या मोसंबीच्या राशीवर त्यानं फुलं टाकली. दोघींनीही त्याला दहा दहा पैसे दिले आणि नरसूभटाच्या पंचाकडे बघत त्या लाजून हसल्या. नरसूभट अगदी निर्विकारपणे पुढे गेला. त्याला ही सवय होती. त्याच्या पंचाकडे बघून बाजारातल्या बायका हसतात हे नरसूभटाला ठाऊक होतं, पण त्यानं पंचात कधी बदल केला नाही. उलट त्यांनी तसं बघावं आणि हसावं असंच नरसूभटाला वाटत असावं. किटली भरण्यासाठी देऊ दुकानात आला. बाहेर पारावर मास्तर बसले होते. हल्ली चंदूशेठनं दोन चारशे रुपये खर्चून दुकानाच्या दारातल्या दोन्ही मोठ्या झाडांभोवती सिमेंटाचे चांगले रुंद पार करून घेतले होते. चारी बाजूनी रंगीबेरंगी टाईल्स बसवल्या होत्या. तेवढ्यात तिथं दोन कार्यकर्ते आले. म्हणाले, रस्त्यावर असं बेकायदा बांधकाम करता येत नाही, म्युन्सिपाल्टीला कळवावं लागेल. पब्लिक लाईफमध्ये शिस्त पाहिजे. चंदूशेटनं त्या दोघांच्या हाताला पंचवीस रुपये लावले. तसे ते कार्यकर्ते निघून गेले. मग चंदूशेटनं तिथं नगरपित्यालाच आणलं. त्याच्या हस्ते पाराचं पूजन केलं. त्याच्या बायकोला साडी दिली. त्याला शंभर रुपये पाकिटात घालून दिले. फोटो काढून वर्तमानपत्रात छापले. ते छापून यावेत म्हणून पन्नास रुपये खर्च केले. हे सगळं तो आल्या गेलेल्यांना सांगतो आणि देशात किती भ्रष्टाचार वाढलाय पहा असं म्हणतो. गर्दीच्या वेळेला एकेका पारावर दहा दहा गिरायकं बसतात आणि चहा पितात. दुकानात आठ दहाच गिरायकं बसू शकतात, पारावर वीस. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.